आयुष्यात मेंदू दोन वेळा बंद पडतो, एकदा कोमात गेल्यावर आणि दुसरं माईक समोर आल्यावर. तशी आता माझी अवस्था झाली. घरात मत मांडायचं म्हटलं तर मांडायला संधी मिळत नाही किंवा घरात मत मांडून देत नाही. पण इथं आमच्या सगळ्या या मित्रांच्यामुळं मला इथं मत मांडायची संधी मिळाली, त्याबद्दल मी पहिला सगळ्यांचे आभार मानतो. आणि घरात मत मांडून देत नाही त्याचा अर्थ तुम्ही काय वेगळा घेऊ नका, घरोघरी तीच परिस्थिती आहे. फक्त कोण ओपन सांगतं कोण ओपन सांगत नाही.
घरगडी.
हा, अगदी सगळीकडे तशीच अवस्था. आज सकाळी पण तसंच झालं, भांड्याला भांड्या लागायचं, कुठं कुठं काहीतरी थोडंसं खटपट होतंच प्रत्येकाच्या घरी. आज पण तसंच झालं. सकाळी घरात आवरून वगैरे सगळं निघतोय म्हटल्यावर मंडळी म्हणली कुठे निघालाय? नाही नाही, कुठं निघालाय सांगा. म्हणलं अगं काय नाही ग, गेट टुगेदर आहे, सगळे मित्र यायला लागले आणि सगळ्या मित्रांनी फोन करून सांगितले तू आलंच पाहिजे. म्हणले अजिबात चालणार नाही तसलं गेट टुगेदर वगैरे काही चालणार नाही. लग्नाच्या आधीगर पण तुम्ही त्या चार पाच तुमच्या टोळक्याबरोबर इकडं तिकडं बोंबलत फिरत होता, आता कुठं कामात धंद्याला लागलाय आणि आता गेट टुगेदरच्या नावाखाली कुठं मुधळायचा नाही मला माहित नाही का मग आता काय वरडायचं का? मी म्हटलं बर चालतंय ठीक आहे, मी काय गेट टुगेदरला जात नाही. आता जात नाही म्हटलं तरी बायकांचं कसं असतं बघा, म्हणले काय म्हणलं जात नाही, एरवी फक्त धिंगाणा करता की म्हणले कुठे जायचं नाही म्हटलं की आज जात नाही म्हटल्या म्हटल्या जा बर चालतंय म्हणताय म्हटलं. म्हटलं अगं तसं नाही, काल पण आमचा असाच विषय झाला, सगळ्यांचे फोन झाले, त्यातले काय मित्र म्हणले की एक आमचा मित्र असाच होता, तो म्हणला मला पण यायला जमणार नाही. तो म्हणला माझ्या बायकोला गेट टुगेदर वगैरे काही कळत नाही, अशिक्षित आहे बिचारी म्हणला, त्यामुळं म्हणला ती अजिबात जायची नाही, नाही तर तंगडं मोडून टाकील म्हणली. मग म्हणलं बरं चालतंय, म्हणलं मी पण सांगतो की माझी पण बायको अशिक्षित आहे. एवढं म्हणल्या म्हणल्या तिने डोळं जी मोठं केलं, काय बोलायचं का नको. म्हणले मी काय अशिक्षित आहे का म्हणले, बी ए ग्रॅज्युएशन झालेले म्हणले, आणि असं कसं म्हणजे मला गेट टुगेदर कळत नाही असं कसं? गेलं पाहिजे तुम्ही जावा, इतक्या दिवसाला मित्र तुमचे येणार आहेत हा, आणि मला माहित नाही का गेट टुगेदर कसं असतं ते. जावा फक्त व्यवस्थित जावा आणि व्यवस्थित या. बर म्हटलं चालतं, तुझ्या मनात असेल तर जातो म्हटलं, काय अडचण नाही. कसं आहे, सुखी परिवारात सुखी जर जगायचं असेल तर कुठली गोष्ट वळून धरायची, कुठली गोष्ट सोडायची हे ज्या त्या वेळेला कळायला पाहिजे आपल्याला.
तर तुमचं जीवन आनंदात जाणार. जर तुमचं मन हलकं फुलकं जर तुम्ही ठेवलं तर तुमचं अख्खं आयुष्य आनंदमय जाणार. आणि आता माझ्या पण सगळ्या मित्रांना तीच आहे, आपले मतभेद असतील काय पण असू दे, पण मन हलकं फुलकं ठेवा. अरे ही वेळ परत नाही. आता आपण भेटतोय, बाहेर गेल्यानंतर कुणाचा काय भरोसा आहे, काय सांग सांगता येत नाही. या अशाश्वत जगामध्ये शाश्वत असं काही नाही. फक्त तुमच्या मित्रांच्याकडे बघितल्यावर मला एवढं वाटतं की ह्यो नियम इथं बहुतेक लागू नसावा, कारण इथं आलं की मला परत तीस वर्षानंतर परत दहावीत गेल्यागत वाटते, परत सोळा वर्षाचं झाल्यागत वाटते. आणि सोळा वर्षात त्या त्या वेळेला काय काय किस्से झाले ते सगळी माझी उजळणी परत चालू होती. त्यावेळेला दहावीत सिकंदर होता, विनायक होता, सुनील मोरे होता, सगळी होती. त्यानंतर प्रत्येक जण दहावी बारावी नंतर वेगवेगळ्या ठिकाणी गेली. प्रत्येक जण मोठमोठे अधिकारी झाले, कोण डॉक्टर झाले, प्रत्येक जण आपापल्या पदावर श्रेष्ठ आहे, प्रत्येक जण आपल्या कामात व्यस्त आहे. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी जी हजेरी लावली त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करतो. आता बघा, आपलं वय वर्ष पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नासीकडे आपली वाटचाल चालली. पण आज इथं आल्यानंतर आपल्याला दहावीतला प्रसंग एक आणि एक आठवतो, बरोबर आहे का नाही? त्यावेळेला सुनील मोरे, अजय देवगण होता आमचा वर्गातला. त्यावेळेला भरपूर जावळ होतं डोक्यावर, आता नाहीये पण त्यावेळेला होतं. आणि त्यावेळेला एवढी तब्येत सुद्धा नव्हती, आता बहुतेक उंची जास्त असेल त्याला, आहे ना? त्यावेळेचा तो काळ वेगळा होता दहावीतलं, आत्ताचा काळ वेगळा. त्यावेळेला दहावीतलं वातावरण होतं आणि त्यावेळेला एक गुलाबी वातावरण होतं. त्यावेळेला प्रत्येकाचा असा एक एक क्रश असायचा वेगवेगळा. सांगू का सुनील तुझा? नाही नाही, सुनीलचा पण आहे, ते विनयानं डोक्याला खाली घातले, त्याचा पण माझ्याकडे किस्से भरपूर आहेत. सांगू का? बर बर, भेंड्याचं भेंड्या, बर बर, ठीक आहे, चालेल, ठीक आहे. वेळ कमी आहे, पण असू दे, प्रत्येक जणांनी इथं हजेरी लावली त्याबद्दल मी प्रत्येकाचे पुन्हा मी एकदा आभार मानतो. सगळेजण इथं आला, प्रत्येक जण आपापल्या कामातनं वेळ काढून इथं आला, त्याबद्दल सगळ्या सगळ्यांना धन्यवाद. आणि हा कार्यक्रम प्रत्येक एक दोन वर्षाला आयोजित करावा आणि मोठ्या प्रमाणात त्यास प्रतिसाद द्यावा एवढी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द आटोपतो. धन्यवाद.